सिद्धूचं बालपण कसं होतं?
आपण खूप वेळा बोललोय, माझा जन्म कोकणातला आहे.
हं. हो.
विले माझं गाव, माझं गाव केळवली, विले माझं आजोळ. आणि मी लहानपणी तिकडेच होतो. म्हणजे असं काही मुंबईला येण्याचा काही संबंध नव्हता. पप्पा होते, जॉब करत होते इथे TB हॉस्पिटलमध्ये.
हं. हं.
आणि मग 88ला त्यांनी आम्हाला बोलवलं मुंबईत.
हं.
जेव्हा त्यांनी एक छोटंसं काय बोलूया झोपडं किंवा घर रेंटवर घेतलं त्यांच्या मित्राचं, तेव्हा मी, दादा, पिंकी म्हणजे माझी मोठी बहीण आणि आई आम्ही आलो.
हं.
मग 88पासून मी मुंबईत आहे. अगोदर शिवडी, शिवडीनंतर मग तिथेच मग रुपारेलच्या वेळेला TB hospital Shivdi, जिथे आम्हाला क्वार्टर्स मिळाले.
हं.
मग तिथून मग गोरेगावला वहिनीकडे, दादावहिनीचं लग्न झाल्यावर आम्ही त्यांच्याकडे राहायचो.
हं.
मग माझं लग्न झाल्यावर मालाड, मग स्वराईरा होईपर्यंत दादर आणि आता दादर, असा प्रवास आहे.
हं.
पण मजा होती. तेच होतं, आंबे खाणं, चिंचा चोरणं, ते खाजखुजली नावाचा एक प्रकार असतो तो टाकणं, असं काय काय टाइमपास करायचो मी.
<chuckles>
खेकडे पकडायचो लहानपणी, मासे पकडायचो.
हं.
पण मी 88ला आल्यानंतर एवढं गावी जाणं आलं नाही.
झालंच नाही.
नाही
हां. पण सिद्धू, तू इतकं सांगतोयस मला लहानपण वगैरे, पण ना काय होतं की जेव्हा लहानपणापासून आपण एखादी गोष्ट बघत मोठं होतं, एक्झाम्पल घरची परिस्थिती, तर मग कुठल्या फील्डमध्ये जायचं हे पटकन कळत नाही. अभिनयाकडे जाऊया का, कारण स्टेबल नाहीये, आज काम असेल तर उद्या नसेल, किंवा कुठल्या दुसऱ्या फील्डकडे वळूया का, असे अनेक विचार डोक्यामध्ये येतात. जेव्हा तुझी सुरुवात झाली या क्षेत्राकडे यायची किंवा आपल्याला इंडस्ट्रीमध्येच करिअर करायचं, तेव्हा काय विचार डोक्यात होते आणि स्वतःला फोकस्ड कसं ठेवलंस त्यासाठी तू?
नाही, इंडस्ट्रीमध्ये यायचा विचार नव्हताच.
हं.
आता काही आपले जे ज्यांना मी आवडत नाही ते बोलते बरं झालं यार कशाला आलास असं होईल ना ते. पण मला इन्स्पेक्टर व्हायचं होतं, मी खूप वेळा बोललोय.
हं.
मला पोलीसच व्हायचं होतं, मी खरं सांगतो. त्याच्यासाठीच माझी सगळी तयारी चाललेली.
हं.
NCC, football, कॉलेजमध्ये नाटक ही आवड होती.
हो. हं.
किंवा लहानपणी मी खूप कॉन्फिडन्स माझा खूप मस्त होता दादा आणि पिंकीपेक्षा.
हं.
तर मी त्या आमच्या आंबेडकर जयंती असेल, शिवजयंती असेल, किंवा आमच्या एरियात जे काही गणपती, दिवाळी, जे जे सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे ना, मी माझा हरहर म्हणजे मी बेचूट असायचो त्यात, कारण कॉन्फिडन्स होता ना.
हं.
मला वाटतं शाळेत सरस्वती हायस्कूल नायगावला गेल्यानंतर गॅदरिंग बिदरिंगमध्ये काम करायला लागलो, तिथून ती आवड निर्माण झाली.
हं.
तो करिअर नव्हतं ते.
हं. हं.
कसं असतं, जसं PTचा तास असतो तसं बाकीचे तास असतात ना, तसं आपण एन्जॉय करतो.
बरोबर.
कॉलेजमध्ये इंटर कॉलेजेट करताना रुपारेलमध्ये छोटे मोठे छोटे मोठे रोल मिळत होते, आपण एकांकिका करत होतो. त्यातून मला ते काय म्हणूया तो इंटर कॉलेजिएटचं त्या तिथे पलीकडे एकांकिका मिळाली.
हं.
त्यातून हे सगळे व्यावसायिक बघ हे ना सगळं सुरू झालंय दर्शना.
ओ, फ्लोने.
हा, हे तू असं मी ठरवलं की मी ह्याच्याकडे गेलो, त्याला बोललो मला काम द्या सर, मला ॲक्टर व्हायचंय, असं माझं काहीच नव्हतं.
हां. हं.
माझं इंटर कॉलेजिएट रुपारेल, रुपारेलच्या एकांकिका स्पर्धा, तिथून मग एक सुपरस्टार नावाचा एक चॅनल 9 गोल्डचा, हे चॅनलचं नाव घेऊ शकतो कारण ते चॅनल 9 गोल्डने DD2 बरोबर एक म्हणजे मला जेवढं आठवतं तेवढं ह्या देशातला तसा पहिला रियालिटी शो म्हणूया आपण सारेगामानंतर.
हं. हो. हां. हं.
सारेगामापा हा पहिला असेल, कारण त्याच्यानंतर एक असा रियालिटी शो किंवा युनिक रियालिटी शो, ज्या रियालिटी शोमध्ये ॲक्टिंग, डान्सिंग, सिंगिंगची एकत्र कॉम्पिटिशन व्हायची, ज्याचं नाव होतं सुपरस्टार.
हो. हं. हं.
चंकी पांडे होस्ट करायचा तो शो. केन घोष त्याचे डिरेक्टर होते आणि ते जज पण होते. आणि मी माझ्या एका मित्राबरोबर जो शिवडीला राहायचा, त्याला मी ऋतिक बोलायचो, त्याचं नाव रुपेश वाटतं आठवत मला, त्याच्याबरोबर ऑडिशनला गेलो बँड्राला, त्याच्याबरोबर मदतीला, कारण तो नाचणार होता.
हं. <chuckles> ओके.
म्हणजे तो डान्स सॉलिड नाचतो, आया हूं मैं प्यार ते करतात ना, चिंद पोश नाही नाही नाही, ऋतिकची एक ती पायाची स्टेप होती ना,
हां. बुमरो बुमरो. हां. हां. ओके.
कमाल नाचत तो. तर त्याच्यावर गेलो होतो आणि तिथे ती ॲक्टिंगची ऑडिशन होती. ते ॲली मॅम का अशा कोणतरी मॅम होत्या, ॲलीच मॅम होत्या त्या. त्या मेघना एरंडेच्या खूप चांगल्या मैत्रिणी, त्या डबिंग आर्टिस्ट होत्या.
हं, हं.
त्या तिकडे त्या सिलेक्टर असतात तशा होत्या. त्यांना विचारलं की मी ऑडिशन देऊ का, कारण तिकडे काय काय ॲक्टिंगची ऑडिशन चाललेली. त्यांना आपल्याकडे बरा पॅच आहे रे, आपण करू शकतो.
हां.
आणि मी तो केला त्या कार्यक्रमासाठी. आणि तो कार्यक्रम तेव्हा खूप पॉप्युलर होता भाई, खूप पॉप्युलर होता.
हं. हं. हं.
आणि मी सिलेक्ट झालो आणि मग मी त्या कॉम्पिटिशनला गेलो. तो जयवंत भालेकर आपला मित्र आहे, ज्याच्यामुळे मला नाटक मिळालं होतं. मग त्याच्या पुढे येऊत आपण.
हं.
तर जयवंत भालेकर दादाचा मित्र आहे, त्याच्यावर इम्प्रोवाइज करायचो आपण, काय करू काय करू. दोन पॅच तर आपले ठरलेले.
हं.
सो मी ते हे केलं तेव्हा, काय म्हणतात ते, एक पॅच केला मी, जो मी सिलेक्ट झालो सेमीफायनलला. ओके. आणि फायनलला मी तो हुप्पा हुया केला.
हं.
हां, एक पॅच केला जो मेघनाचा आहे, मेघना एरंडेचा एक पॅच आहे, त्या मैत्रीण व्हायची.
हां. एरंडे. हां.
तो एक मुलगा असतो जो स्टॅमर असतो, ज्याला बोलता येत नाही, पण मग त्याला सगळी त्याला हिनवतात.
हं.
आणि मी हे तर काहीच नाही म्हणजे तो पॅच केला होता की मग तो हम होंगे कामयाब गाणं कसं गातो, तर तो मी पॅच केला.
हं.
तेव्हा मला वाटतं अदनान सामी आणि शेफाली शाह आहे ना त्या मॅम, सत्यावाल्या, त्या मॅम जज होत्या.
हो. हं.
आणि मी सेमीफायनल जिंकलो ग, असाच गेलो ना मी.
हं. हां.
हा. आणि मग फायनलला मग मी ना <laughs> ते नाटक आहे आमच्यासारखे आम्ही, त्यातले ते संजय नार्वेकर सरांचे ते उभा उया आहे ना, ते मी खूप करायचो ना कॉमेडी, तर मी ते हिंदीमध्ये ट्रान्सलेट करून मी जिंकलो भाई, मी जिंकलो.
केलं. ओह!
म्हणजे श्रीराम थिएटर्स आणि असे असे लोक तिथे ऍक्टर आलेले, अरे देशभरातून विनीत कुमार वगैरे तिथे होते.
हं, हं, हं.
विनीत कुमारच्या एपिसोडला महेश सर जज होते.
हं.
आणि विनीतला त्यांनी हत्यारमध्ये, म्हणजे वास्तवचा जो सेकंड पार्ट आला ना, त्यात विनीतला घेतला होता.
हां, सेकंड पार्ट. हां.
आणि विनीत नंतर मग दे धक्का वगैरे सगळं, तर ही सगळी तिथले फाइंड आहेत.
हं.
आणि मी जिंकलो ग.
हं.
आणि मला तेव्हा आता हे जरी अशी आयवा कंपनी होती, त्याचं ना होम थिएटर मला प्राईज मिळालं होतं.
हां. तेव्हा क्या बात!
अरे भाई, आणि आपलं ऑफिस आहे ना इथे चेंबर, इथे समोर त्यांचं होतं.
<chuckles>
तर मला त्यांनी बोलवलं, इकडे तुझं प्राईज आलंय. तर मी प्राईज आणायला गेलो ना, माझ्याकडे टॅक्सीचे पैसे नव्हते बोल.
अय्या!
हा, घरी गेलो, पप्पांना फोन केला. सो म्हणजे त्या स्पर्धेत मी गेलो, जिंकलो आणि त्याचा एपिसोड टेलिकास्ट झाला.
हां.
आणि मग मला जयवंत भालेकरचा फोन आला की नाही, मग माझा दादा भेटला जयवंत भालेकरला.
की अरे माझा भाऊ आहे बघ ना काय ते कर ना करा. तर जयवंत भालेकर देवेंद्र प्रेम सरांना असिस्ट करत होता, तुमचा मुलगा करतो का या नाटकासाठी.
हं.
आणि ते आम्हाला एक कुणकुण लागलेली की प्रियदर्शन जाधव एक व्यावसायिक नाटक करतोय, दर्शन आमचा सिनियर ना दर्शन, आणि रुपारेलचा स्टार आपला, आणि तो एक व्यावसायिक नाटक करतोय.
हो.
बोले व्हेरी गुड. व्यावसायिक नाटक मिळणं म्हणजे यार दर्शना खूप मोठी गोष्ट, खूप मोठी गोष्ट होती 2000मध्ये ती, आणि 2008 99 2000ची गोष्ट आहे.
खूप मोठी गोष्ट. हो, हो, हो.
आणि मग दर्शन ते नाटक करत होता आणि मग दादानी जयवंतला सांगितलं आणि जयवंत भालेकर हा पहिला माणूस आहे ज्यांनी मला देवेंद्र सरांकडे घेऊन गेला.
हं.
आणि मग देवेंद्र सरांनी मला त्या नाटकात घेतलं आणि असं ते व्यावसायिक माझं सुरू झालं 14वीला.
हं.
मग दर्शन त्या नाटकात हिरो, मी त्या नाटकात वेगवेगळे 5-5 रोल करायचो, छोटे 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 आपले कॉमेडी ना. मग पॅडी, त्यात paddy Kamble, Suhas Paranjpe, Narayan Jadhav sir, Ragini Sawant ma'am, Prabhakar Sawant नावाचे एक व्यक्ती होते, खूप मस्त होते, ज्योती सावंत, बापरे गँग, विनय आपले प्रोड्युसर संतोष कोत्रेकर जे वारले आता बिचारे, संतोष कोत्रेकर ते प्रोड्युसर.
हं.
व्यावसायिक नाटक 14वीला असताना काही नाही व्यवसाय म्हणजे हे करिअर नाही आहे, हे छंद भाई मिळालं.
हं. हां. मिळालं छंद.
आणि मग शिवाजी मंदिरला प्रयोग, गडकरीला प्रयोग, पुण्यात प्रयोग, बालगंधर्वला प्रयोग, आणि पॅडी खूप सांभाळायचा, दर्शन खूप सांभाळायचा. सो ते सुरू झालं आणि मग सुरू झालं मग काम आपले छोटे छोटे. मग केदार सरांची ओळख झाली पॅडीमुळे.
हं.
पॅडी आपल्याला हसा चकटफुलं घेऊन जायचा, किंवा पॅडीमुळे मला एक सिरियल होती आपण यांना हसलात का, महेंद्र कदम सर ते डिरेक्ट करायची, ET Marathi, आता कलर्स मराठी आहे ना, पहिले ET Marathi होतं.
हो. हं. हो.
मग पॅडीने त्याच्यामुळे मला त्याच्या गणेश रेवडेकर आपला मित्र, तो सही रे सहीमध्ये बिझी झाला, मग पॅडीने माझं नाव सांगितलं की सिद्ध्याला घ्या, मग मी ते करायला लागलो.
हां.
तो त्याच्यामुळे केदार सरांची ओळख. मग केदार सरांनी हसा चकटमध्ये घेतलं, छोटे छोटे रोल दिले. मग अचानक लोचा झाला रे आला. लोचा पण त्याच्यामध्ये हे बंद झालेलं, काय कॉलेज संपलं होतं माझं TYचं, तोपर्यंत आवड निर्माण झालेली.
हं.
आता तोपर्यंत फुटबॉल आणि NCC बिनसी सगळं संपलं ना, मग आता काय करायचं, मग एक वर्ष लॉला ॲडमिशन घेतलं इंटर कॉलेजेससाठी.
हं. ओके.
मग लॉ एक वर्ष करता करता मला लोचा मिळालं केदार सरांचं.
हां.
मग लोचानी तर ते करिअर सुरूच झालं ग.
सुरू झालं. बरोबर आहे.
म्हणजे आपलं काम आवडायला लागलं, तो आदिमानव आवडायला लागला, अवॉर्ड मिळायला लागले, म्हणजे अरे पोरगा चांगला आहे. मग केदार सरांनी जत्रा दिला, अगं बाहेरच्या जत्रा, मग सिनेमा सुरू झालं. मग ते पोलीस पण राहिलंच, पण फिटनेस ह्या सगळी गोष्टीत राहिलं आणि ते करिअर झालंच ग. म्हणजे म्हणजे काय ठरवून नाही झालं की तू ॲक्टर.
हं. ओघाओघात झालं.
हा म्हणजे आवड होती पण ते मिळत गेलं ग.
हां.
गंगूबाई नॉन मॅट्रिक सिरियल मिळाली, हसा चकडमध्ये कुठेतरी मिशामध्ये आहे, झोका नावाची एक सिरियल आहे प्रतिमा कुलकर्णीची, त्यात कुठेतरी मागे उभा आहे, नोकरीचा रोल करतोय, पासिंगचे रोल करतोय. श्री गंगाधर टिपरेमध्ये तर मी एका ह्याच्यात क्राऊडमध्ये आहे असा दिसतोय मला हा छोटे मोठे.
हो.
मग बाब और बेबी नावाची एक सिरियल केली. मग त्यांची एक सिरियल होती ती खूप फेमस होती, सतीश शाह आणि सगळे होते ना, ती फॅमिली असते, काय रे त्या सिरियलचं नाव, ती साराबाई वर्सेस साराबाई वर्सेस साराबाईमध्ये एक एपिसोड केला.
साराबाई. हां.
असं छोटे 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 चालू होतं आपलं.
हं.
तर मग झालंच ते.
हं.
आणि मग मराठी सिनेमा आवडायला लागला. मग आयुष्यात मग.
सिनेमा आला.